गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पाच्या आगमनाची अगदी वर्षभर आपण सर्वजण वाट बघत असतो. बाप्पा घरी आले की आपण मनोभावे बाप्पाची सेवा करतो. गणपती बाप्पा जितके दिवस आपल्या घरी विराजमान झालेले आहेत तितके दिवस आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे पदार्थ बाप्पाला नैवेद्य म्हणून दाखवतो. आज मी सुद्धा गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी कमी वेळामध्ये कांदा लसूण विरहित गणपती बाप्पाची नैवेद्य थाळी बनवली आहे. आज मी नैवेद्य थाळीमध्ये वाटपाची डाळ बनवणार आहे. यासाठी पातेल्यामध्ये आधी पाणी गरम करून घेणार आहे. यामध्ये आपल्याला थोडी हळद घालायची आहे. त्यानंतर मूग आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. एक वाटी मूग आणि तूर मिक्स डाळ घेतलेली आहे. रात्रभर भिजत ठेवली होती म्हणजे डाळ छान शिजली जाईल. आता ही भिजत ठेवलेली डाळ आपल्याला पाण्यामध्ये घालायची आहे. ही डाळ मी कुकरमध्ये शिजवून न घेता आज मी पातेल्यामध्येच डाळ शिजवून घेणार आहे. डाळ रात्रभर भिजत घातल्यामुळे डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. आता यामध्ये अगदी थोडं तूप घातलेलं आहे आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो देखील यामध्ये घातलेला आहे. एकदा चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. डाळ शिजवताना वर हा जो फेस आलेला आहे ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. ही डाळ ना छान मऊसूद होईस्तोवर आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करू. नैवेद्य थाळीच्या डावीकडच्या पदार्थांमध्ये आज मी अळूवडी आणि भरली मिरची बनवणार आहे. अळूवडी बनवण्यासाठी इथे मी अळूवडीची ही पानं घेतलेली आहेत. पाच ते सहा मध्यम आकाराची अळूवडीची पानं घेतलेली आहेत. अळूवडी बनवण्यासाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. सगळ्यात पहिला एक चमचा धणे घेणार आहे. एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. यानंतर मी दोन ते तीन चमचे ओल्या नारळाचं किस घेतलेला आहे. अगदी छोटा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. आज आपण कांदा लसूण विरहित नैवेद्य थाळी बनवत आहोत. यासाठी इथे मी लसणाचा वापर करणार नाही. तिखटासाठी इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या तिखटाच्या हिरव्या मिरच्या आहेत, पण जर का तुम्ही कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या घेतल्या असाल तर साधारण पाच ते सहा मिरच्या इथे वापरायच्या आहेत. थोडी कोथिंबीर घालत आहे. शक्यतो पाणी न घालताच आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे, पण जर पाण्याची गरज लागलीच तर अगदी एखाद दोन चमचे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि छान याचं बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. या वाटणामध्ये ना मी ओल्या नारळाचा किस घातलेला आहे, त्यामुळे ना या अळूवडींची जी चव आहे ना खूप छान लागते. इथे हे वाटण बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बघा अळूवडीच्या पानांवर ह्या ज्या जाड शिऱ्या आहेत ना त्या सुरीच्या साहाय्याने ना आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पानांच्या या जाड शिरा काढून घेतल्यामुळे ना अळूवडीचा रोल बांधायला सोयीचे जाते. यासाठी आपल्याला या पानांच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने सुरीच्या साहाय्याने आपल्याला सर्व पानांच्या जाड शिराच फक्त काढून घ्यायच्या आहेत.
हे बघा, अशा पद्धतीने या पानांच्या सर्व शिरा मी काढून घेतलेल्या आहेत. एका बाजूला गॅसवर आपण डाळ शिजण्यासाठी ठेवली होती. तुम्ही बघू शकता इथे ना डाळ छान शिजली गेली आहे. पंधरा ते वीस मिनिटं लागली आहेत. डाळ छान शिजवून घेतली आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर यानंतर आपण अळूवडीसाठीचं मिश्रण तयार करायचं आहे. एक वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे. दोन चमचे यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. पाव चमचा आपल्याला ओवा हातावर चुरून घालायचा आहे. अगदी चिमूटभर हळद, थोडंसं लाल तिखट, इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर थोडं हिंग घातलं आहे. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे. हे सर्व सुके जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता तयार केलेलं जे वाटण आहे ना ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. अळूवडीची पानं थोडी खाजेरी असतात, यासाठी यामध्ये चिंच गुळाचा कोळ घातलेला आहे. पाव वाटी इतका चिंच गुळाचा कोळ घातलेला आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गरजेनुसार ना यामध्ये थोडं थोडं चिंच गुळाचा कोळ घालून ना आपल्याला व्यवस्थित असं हे मिश्रण तयार करायचं आहे. हे मिश्रण जास्त पातळ ठेवायचं नाही किंवा जास्त घट्टही ठेवायचं नाही. इथे ना आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण जास्त घट्ट झालं नाही किंवा जास्त पातळही नाही, अगदी परफेक्ट हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे मिश्रण तयार करताना ना यामध्ये मी सफेद तीळ घालायचे राहून गेले होते. आत्ता यामध्ये मी एक चमचा भरून सफेद तीळ घातले आहेत. सफेद तीळ घातल्यामुळे ना या अळूवडीला छान खमंग असा स्वाद येतो. मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण आपल्याला अळूवडीच्या पानांना लावून घ्यायचं आहे. आपल्याला हे पान बघा, शिरेकडचे जो भाग आहे ना तो आपल्याला वरच्या बाजूला ठेवायचा आहे आणि त्याच भागावर आपल्याला हे तयार केलेलं मिश्रण व्यवस्थित सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. एका पानाला मिश्रण लावून झाल्यानंतर आता दुसरं पान ठेवायचं आहे. दुसरं पान आपल्याला उलट्या दिशेने ठेवायचं आहे आणि त्यावर देखील आपल्याला अशाच पद्धतीने सर्व पीठ लावून घ्यायचं आहे. मी जितकी पानं घेतली आहेत तेवढी पानं एकावर एक ठेवून व्यवस्थित सर्व पानांना मिश्रण लावून घेतलं आहे. यानंतर आता आपल्याला रोल बांधायचा आहे. अळूवडीचा रोल ना थोडं घट्टच बांधायचा आहे, म्हणजे हा रोल आहे ना वडी तळताना सुटणार नाही. तयार झालेला हा रोल दहा ते बारा मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. यानंतर लगेचच डाळीसाठी वाटण तयार करणार आहे. यामध्ये अर्धा इंच आलं घेतलं आहे. इथे दोन चमचे ना ओला नारळाचा किस घेतलेला आहे. थोडी कोथिंबीर आणि मिरची घातली आहे. अगदी पाव चमचा यामध्ये जिरं घातलं आहे. या वाटणामध्ये थोडं पाणी घालून छान असं बारीक वाटण तयार करून घेतलं आहे. वाटण तयार झाल्यानंतर पातेल्यामध्ये मी थोडं तेल गरम करून घेतलं आहे. तेल हलकं गरम झालं की यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी थोडी तडतडू द्यायची आहे, त्यानंतरच आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे.
गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला फोडणी तयार करायची आहे. जिरं देखील छान फुललं आहे, मस्त असं फोडणीचा खमंग सुवास येऊ लागला आहे. आता यामध्ये ना पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालणार आहे आणि लगेचच यामध्ये ना तयार केलेलं मी वाटण घातलेलं आहे आणि या फोडणीमध्ये ना वाटण अगदी एका दोन मिनटं छान परतून घेतलं आहे. कोकणात सणवार असो किंवा समारंभ, वाटण घालून केलेली ही डाळ हमखास बनवली जाते. याला वाटपाची डाळ देखील म्हणतात. फोडणीमध्ये वाटण घालून परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण शिजवून घेतलेली डाळ घालायची आहे आणि अगदी थोडं यामध्ये मी हिंग देखील घातलेलं आहे. डाळीमध्ये ना वाटण व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि पाणी न घालता सुरुवातीला ही डाळ मी थोडा वेळ शिजवून घेणार आहे. ही डाळ ना मी सुरुवातीला शिजवून घेतानाच थोडं घोटून देखील घेतलेली आहे, त्यामुळे डाळ छान बारीक झालेली आहे. शिजवलेले डाळ या फोडणीमध्ये घातल्यानंतर सुरुवातीचे दोन मिनिटं ना मी गॅसची फ्लेम कमी ठेवूनच ही डाळ शिजवून घेतली आहे. आता गरजेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला ही डाळ पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि या डाळीला ना छान दणकून अशी उकळी आली की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. हे बघा, डाळीला छान उकळी आली आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. डाळ तयार झालेली आहे. लगेचच भाजी बनवण्यासाठी घेत आहे. आज आपण डाळ कोबीची भाजी बनवत आहोत. यासाठी कढईमध्ये एक चमचा भरून तेल गरम करून घेतलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की त्यानंतर जिरं घातलं आहे आणि काही कढीपत्त्याची पानं घातली आहे. आता इथे फोडणी छान खमंग बसली आहे. यामध्ये ना मी चणा डाळ घालत आहे. पाव वाटी चणा डाळ घेतली होती, दोन तास भिजत ठेवली होती. भिजत ठेवलेली चणा डाळ मी शिजवून घेतलेली आहे. ही चणा डाळ ना आपल्याला जास्त शिजवून घ्यायची नाही. आता चणा डाळ घातल्यानंतर यामध्ये मी हिंग घालत आहे. अगदी पाव चमचा यामध्ये हिंग घालत आहे. थोडी आपल्याला हळद घालायची आहे आणि ही डाळ ना आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवलेली आहे. डाळ घालून ही कोबीची भाजी मी हिरव्या मिरचीमध्ये करणार आहे. तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून यामध्ये घातलेल्या आहेत. थोडी यामध्ये कोथिंबीर घालत आहे आणि ही डाळ ना आपल्याला छान ह्या फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. अगदी लहान आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो थोडा मऊसूद होईस्तोवर आपल्याला या डाळीसोबत परतून घ्यायचा आहे. डाळ आणि टोमॅटो मी छान तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कोबी घालायचा आहे. कोबी छान बारीक चिरून घेतला की आपली ही कोबीची भाजी ना खायला खूप छान लागते. कोबी घातल्यानंतर ही भाजी ना आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे.
यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण ठेवून वाफेवरच आपल्याला ही भाजी ना शिजवून घ्यायची आहे. मात्र अधूनमधून भांड्यावरचं झाकण काढून ही भाजी ना आपल्याला परतून घ्यायची आहे. वरण भात भाजी झालेली आहे. यानंतर बाप्पाच्या सगळ्यात आवडीचा पदार्थ म्हणजे उकडीचे मोदक बनवणार आहे. उकडीचे मोदक बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. सुरुवातीला अगदी एक चमचा भरून साजूक तूप घालून तुपामध्ये हे ओल्या नारळाचा किस आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. ओल्या नारळाच्या किसामधला थोडा ओलावा कमी होईस्तोवर आपण हा नारळाचा किस परतून घेणार आहोत आणि यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. दोन वाटी ओल्या नारळाचा किस आहे, यासाठी एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गूळ आणि खोबरं मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. गुळामधले जे काही खडे आहेत ना पूर्णपणे विरघळेस्तोवर आपण हे जिन्नस व्यवस्थित परतून घेणार आहोत. गूळ आणि खोबऱ्याच्या सारणामधलं गूळ बघा पूर्णपणे विरघळलेला आहे. या सारणातला ओलावा देखील कमी झालेला आहे. इथे आपलं हे मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम ही बंद केली आहे. यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. अगदी थोडं यामध्ये ना मी मीठ घालत आहे. मिठामुळे ना कोणत्याही गोडाच्या पदार्थाला ना खूप छान चव येते. यानंतर जायफळ घेतलं आहे. जायफळ मी यामध्ये किसून घालत आहे. पाव चमचा यामध्ये आपल्याला जायफळ पावडर घालायची आहे. आता हे सारण आपल्याला पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचा आहे. सारण थंड होत आहे तोपर्यंत मोदकाच्या वरच्या आवरणाची तयारी करणार आहोत. एक वाटी भरून इथे मी पाणी घेतलं आहे. पाण्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे, साजूक तूप घालायचं आहे आणि पाण्याला छान एक उकळी येऊ द्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे. पाण्याला एक उकळी आली की यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. एक वाटी पाण्यासाठी इथे मी एक वाटी मोदकाचं पीठ घेतलेलं आहे. लगेचच आपल्याला हे पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी ठेवायची आहे आणि एखाद मिनिटासाठी आपल्याला ना हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनटं झाली की आपल्याला लगेचच गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि त्यानंतर या भांड्यावर आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिटासाठी या पिठाला ना छान एक वाफ येऊ द्यायची आहे. पाच मिनिटानंतर तयार केलेली मोदकाची उकड आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायची आहे. उकडणं आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची नाही. हलकी कोमट गरम असतानाच ही उकडणं छान मळून घ्यायची आहे. ही गरम उकड मळत असताना हाताला चटके लागू नये ना म्हणून थोडं थंड पाण्यामध्ये हात बुडून आपल्याला ही उकड छान मऊसूत मळून घ्यायची आहे. इथे आपलं हे मोदकाची उकड छान मी मळून घेतलेली आहे. मस्त अशी मऊसूत आपली ही उकड तयार झालेली आहे. मोदकाचं पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला ते झाकून बाजूला ठेवायचं आहे. आज तर मी मोदक तर बनवणार आहेच, पण मोदकासोबतच ना हळदीच्या पानातल्या पातोळ्या देखील बनवणार आहे. इथे मी काही हळदीची पानं घेतलेली आहेत. शिवाय हे मोदक ना मी हळदीच्या पानावरच वाफवून घेणार आहे.
हळदीच्या पानातल्या पातोळ्या बनवण्यासाठी इथे बघा एका पानाचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत. यावर ना थोडं साजूक तूप पसरून घेत आहे. सगळ्यात पहिला मी पातोळी बनवणार आहे. हळदीच्या पानावर थोडं पीठ मी अशा पद्धतीने पसरून घेत आहे आणि मध्यभागी ना यावर आपल्याला सारण ठेवायचं आहे. पातोळीमध्ये मावेल इतकंच आपल्याला सारण भरायचं आहे. आता आपल्याला हे हळदीचं पान बंद करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हे पान बंद करायचं आहे आणि वरून ही पातोळी ना हलक्या हाताने दाबायची आहे, म्हणजे ही पातोळी ना व्यवस्थित बंद होईल. मोदकापेक्षा देखील ह्या पातोळ्या ना बनवायला खूप सोप्या असतात आणि खायला देखील खूप छान लागतात. अशाच पद्धतीने आपल्याला पातोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. हे बघा ही देखील पातोळी माझी बनवून झालेली आहे. लगेचच बाप्पासाठी मी मोदक बनवायला घेणार आहे. आपण हे मळून घेतलेलं पीठ ना छान लोण्यासारखं मळलं गेलं आहे, त्यामुळे ना खूप छान अशी याची पारी आलेली आहे. आता ह्याला छान अशा कळ्या पाडायच्या आहेत. कळ्या पाडताना थोडं जवळजवळ कळ्या पाडल्या की मोदक दिसायला ना खूप छान दिसतो. कळ्या पाडताना ना थोडं खालपर्यंत अशा कळ्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत आणि थोडं जवळजवळ पाडायच्या आहेत. इथे ह्या छान अशा कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये ना आपल्याला मोदकामध्ये मावेल इतकं सारण भरून आपल्याला हा मोदक ना बंद करून घ्यायचा आहे. इथे हा मोदक बंद करून घेतलेला आहे. छान सुबक कळीदार असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. आता तयार झालेला पातोळ्या आणि मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. मोदक वाफवण्यासाठी आधीच मी पाणी गरम करून घेतलं होतं. त्यावर आता आपल्याला चाळण ठेवून त्या चाळणीवर आपल्याला पातोळ्या आणि मोदक वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. इथे भाजी देखील छान शिजली आहे. एकदा भाजी आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये ना थोडं ओल्या नारळाचा किस घालायचा आहे. ओल्या नारळाचा किस या भाजीमध्ये घातल्यामुळे ना ही भाजी ना खूप छान लागते. आणि थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. पुन्हा ही भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगदी एक ते दोन मिनिटं आपण ही भाजी थोडी आणखी शिजवून घेणार आहोत आणि नंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. आणि इथे मस्त अशी डाळ कोबीची भाजी तयार झाली आहे. यानंतर ना मी भरली मिरची बनवणार आहे. कोकणात ना अशीच ही भरली मिरची बनवली जाते. अगदी सोपी पद्धत आहे. इथे मी ना पाव कप ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. यामध्ये थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, हळद आणि मीठ घातल्यानंतर हे सर्व जिन्नस ना आपल्याला मिक्स करायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये थोडं तुम्ही हिंग देखील घालू शकता.
आता मिरचीच्या आतमध्ये भरण्यासाठी आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. यानंतर ही मिरची घेतली आहे. मिरचीच्या वरच्या बाजूला ना मी अशा पद्धतीने चीर करून घेत आहे आणि याच्या आतल्या बिया देखील काढून घेणार आहे. बिया काढल्यामुळे ना मिरचीचा तिखटपणा थोडा कमी होतो. आता संपूर्ण बिया काढून झाल्यानंतर यामध्ये ना आपल्याला आपण जे तयार केलेलं आतलं हे जे सारण आहे ते भरायचं आहे. मिरचीमध्ये हे सारण भरताना ना अगदी गच्च असं सारण भरून घ्यायचं आहे. इथे मी सर्व मिरच्या भरणार नाही, जितकं हे सारण आहे ना तेवढ्याच ह्या मिरच्या भरून घेणार आहे. दोन ते तीन इथे मिरच्या मी भरून घेणार आहे. तळणीचे दोन्ही पदार्थ मी कमी तेलामध्ये तळणार आहे. यासाठी कढईमध्ये फक्त एक चमचा तेल गरम करून घेणार आहे. आज अळूवडी देखील मी डीप फ्राय करणार नाही, ते शॅलो फ्राय करणार आहे. यासाठी तेल गरम झालं की यामध्ये थोडी मोहरी आणि जिऱ्याची फोडणी घालायची आहे. थोडे सफेद तीळ घातलेले आहे. आता या फोडणीमध्ये मी अळूवडी तळून घेणार आहे. अशा पद्धतीने तळून घेतलेल्या अळूवडी देखील खायला खूप छान लागतात. एका बाजूने अळूवडी तळली गेली की आपल्याला अळूवडीची दुसरी बाजू तळून घ्यायची आहे. दोन्ही बाजूने हलका असा अळूवडीला सोनेरी रंग आला की आपल्याला अळूवडी काढून घ्यायची आहे. अळूवडी तळून झालेल्या आहेत. लगेचच यामध्ये मी मिरच्या देखील तळून घेणार आहे. गॅसचे फ्लेम आपल्याला कमी ठेवायचे आहे आणि सर्व बाजूने छान अशा मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तळताना ना आपल्याला भांड्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने माझं इथे सर्व स्वयंपाक झालेला आहे. अगदी काही वेळातच ही संपूर्ण नैवेद्य थाळी इथे मी बनवली आहे. कांदा लसूण विरहित आजची आपली ही थाळी आहे. आपल्या लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी झटपट तयार होणाऱ्या ह्या नैवेद्य थाळीचा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी marathi masala magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.